नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अनेक वर्षापासून 27 गावांसाठी आमचा संघर्ष, लोक सांगतील असली संघर्ष समिती कोण तर गुलाब वझे. काही लोकांनी नवीन संघटना बनवण्याचा प्रयत्न केला. सर्वपक्षीय संघर्ष समितीचे उपाध्यक्ष गुलाब वझे यांचा दावा. 27 गावांच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत समाज योजनेसाठी गेले अनेक वर्ष संघर्ष चालू आहे.
या गावांच्या अनेक मागण्यांसह समायोजन व्हावे यासाठी सर्व स्तरांवर प्रयत्न चालू आहे. कोर्टातही या प्रकरणी याचिका दाखल आहे. तसेच आता सर्व पक्ष संघर्ष समितीचे उपाध्यक्ष गुलाब वझे यांनी काही लोकांनी नवीन संघटना बनवण्याचा प्रयत्न केला असा दावा करत पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले, आमची जी संघर्ष समिती आहे ती जुनी संघर्ष समिती आहे. आमचे अध्यक्ष मागच्या 15 वर्षापासून गंगाराम शेलारच आहेत. आम्ही अध्यक्ष बदललेले नाही. काही पदाधिकाऱ्यांनी नवीन संघटना स्थापन करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे नवीन कोण आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. या 27 गावांच्या कामासाठी आम्ही येथे येत असतो. त्यामुळे लोकांना आमच्या समितीवर विश्वास आहे. त्यामुळे उद्या लोकच तुम्हाला सांगतील जुनं कोण आणि नवीन कोण. आम्ही जे चांगले आहे त्यांच्या बाजूने आहोत, विकासाच्या बाजूने आहोत आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहे. अध्यक्ष गावांच्या बाहेरचा असला तरी वेळ देणारा कोण आहे, गावांची नाळ कोणाशी जोडली गेली आहे हे महत्त्वाचे आहे. याच्या आधी सुद्धा राजाराम साळवी होते, दिबा पाटील होते, गंगाराम शेलार हे सगळे 27 गावाबाहेरील होते. अशा प्रकारे सर्वपक्षीय संघर्ष समितीचे उपाध्यक्ष गुलाब वझे यांनी या प्रकरणी आपली भूमिका स्पष्ट केली.
झाली सर्वपक्षीय संघर्ष समितीची, आज तुम्ही आलात, नक्की संघर्ष समिती कोणती आहे, तुम्ही आहात की ते आहेत, असली आहे कोण आहे, नकली कोण?
आमची जी संघर्ष समिती आहे ती जुनी संघर्ष समिती आहे. आमचे अध्यक्ष मागच्या 15 वर्षापासून गंगाराम शेलारच आहेत. त्याच्यामुळे आम्ही अध्यक्ष बदललं नाही. काही पदाधिकाऱ्यांनी नवीन संघटना स्थापनेचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे नवीन कोण हे तुम्हाला माहिती आहे आणि जुने आज आम्ही ते आज काही येत नाही. या 27 गावाच्या कामासाठी नेहमीच आम्ही इथे येत असतो. त्याच्यामुळे लोकांचा विश्वास हे आमच्या समितीवरती आहे. त्यामुळे लोकच उद्या सांगतील तुम्हाला जुनी कोण आहे, नवीन कोण आहे.
त्या दिवशी कटआउट्स लावले गेले होते, ज्यामध्ये भिकारी, गुंडा असे शब्दांचा वापर करण्यात आला, डाकू महापालिकेसंदर्भात.
काय आता हे सगळं एकत्र काम आम्ही केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना जास्त माहीत असेल कोण पाकीटमार होता इथे, कोण कसा होता. त्याच्यामुळे आम्ही जे आहोत, जे काय चांगलं आहे त्याच्या बाजूने आहोत, विकासाच्या बाजूने आहोत आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चाललेले आहेत.
तो आम्ही विचार केलेला नाही, कारण आमची समितीचं जी मिटिंग या बाबतीत चर्चा काय झालेली नाही आणि त्या दृष्टीने 2 लाखाचा किंवा 3 लाखाचा जे मोर्चा काढत असतील तर चांगली गोष्ट आहे, त्यांचा त्यांनी जमा करावं ना. मला आज असं मला वाटतं की अध्यक्ष पहिल्यांदाच इथे जाहीर सभेसाठी आले होते. मला वाटतं अपॉइंटमेंट त्यांची त्या लोकांनी काहीतरी 10 महिन्यापूर्वी केली. एवढा उशीर होण्याचं कारण काय आहे हा सर्व प्रश्न आहे.
बाहेरून त्यांना अध्यक्ष करावा लागला.
ते असं आमचं असं काही ठरत नसतं, कारण याच्या आधीसुद्धा राजाराम साळवी होते, याच्या आधी दिबा पाटील साहेब होते, गंगाराम शेलारसुद्धा 27 गावांच्या बाहेर आहेत. बाहेरचा का आतला याच्यापेक्षा वेळ कोण देणार आहे आणि या 27 गावांच्या जनतेची नाळ कोणाशी जोडलेली आहे. त्याच्यामुळे 27 गावांची जनता जी आहे, आज 499 कामगार इथे आहेत, ते सगळे गावागावातील आहेत, ते सगळे नाराज आहेत त्या लोकांवरती. काय कारण आहे त्यांचं त्यांना विचारा तुम्ही.
Thank you.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.